लॉयड्स मेटल अँड एनर्जीच्या वतीनं पाच फेब्रुवारीपासून स्थानिक एम I D C मैदानावर Lloyds Metal District Premier League cricket स्पर्धा होणार आहे. जिल्ह्यात पहिल्यांदाच होत असलेल्या या भव्य ऐतिहासिक स्पर्धेसाठी एम I D C मैदान सज्ज होत आहे. या स्पर्धेचं उद्घाटन सुप्रसिद्ध क्रिकेटपटू तथा भारतीय cricket संघाचे माजी प्रशिक्षक रवी शास्त्री यांच्या हस्ते होणार आहे. याचा सविस्तर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आशिष अग्रवाल यांनी.
येणाऱ्या पाच तारखेपासून गडचिरोली जिल्ह्यात गडचिरोली डिस्ट्रिक्ट प्रीमियर लीगचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि सुरजागड येथील लॉयड मेटल कंपनीतर्फे जे आहे या cricket चे आयोजन करण्यात आलेले आहे. आपण इथं बघू शकतो की अशा प्रकारे अ, एक जय्यत तयारी जी आहे ते करण्यात येत आहे. अ, विविध कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण सुद्धा देण्यात अ, येत आहे. मुख्य म्हणजे एक चाळीस हजार प्रेक्षक इथं बसू शकतात अशी एक आसन व्यवस्था सुद्धा तयार करण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार इथं सोळा संघ जे आहेत ते अ, cricket खेळणार आहेत आणि मुख्य म्हणजे या सोळा संघामध्ये प्रत्येक तालुक्यातील एक संघाचा जो आहे तो समावेश असणार आहे आणि अ, अकरा लाख रुपये जो आहे तो प्रथम बक्षीस इथं ठेवण्यात आलेला आहे. आपण इथं बघू शकतो की अशा प्रकारे जे आहे ते तयारी पूर्णपणे अ, सुरू करण्यात आलेली आहे आणि अ, cricket जगतचे जे एक उत्कृष्ट खेळाडू आहेत रवी शास्त्री, त्यांच्या हस्ते या अ, सामन्याचे जे आहे ते उद्घाटन होणार आहे आणि याकरिता आता पूर्वतयारी सुरू असल्याचे आपल्याला दिसून येत आहे. Pudhari Newsसाठी आशिष अग्रवाल, गडचिरोली.